हाय गाईज, नमो बुद्धाय, जय भीम तुम्हा सर्वांना. तर आज मी एक नवीन रेसिपी बनवली, कांद्याच्या पातीचे भजी बनवलेले आहेत. सो मी ते कसे बनवलेत माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर मी कांद्याची पात घेतलेली, ती कापून घेतली आहे. त्यामध्ये एक कांदा परत टाकला आणि हिरवी मिरची टाकली कापून. आता मी जिरे टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि त्यानंतर हळद टाकणार आहे थोडीशी आणि नंतर मी बेसन टाकणार आहे याच्यामध्ये आणि मग मीठ टाकणार आहे आणि हे पीठ छानपैकी मळून घेणार आहे भज्याचं अशा पद्धतीने आणि पाणी नाही टाकलं याच्यामध्ये. सो या पद्धतीने मळून झालेलं आहे. आता मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेलही आपलं गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये मी भजी सोडते एक एक. हे भजी खूप छान लागतात कारण हे थंडीमध्ये आता मार्केटमध्ये खूप भाज्या आलेल्या आहेत. सो मी ही भाजी घेऊन आली होती म्हणून याची भजी मी बनवली. सो आपले भजी रेडी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने भजी नक्की बनवा, मला कमेंट करा. धन्यवाद, thank you.